नमस्कार. navabharat NavaRashtra महाराष्ट्राचा महासंग्राम या निवडणूक दौऱ्यात आपण उत्तर maharashtra कव्हर केला, मराठवाड्याचं संपूर्ण जवळपास जिल्हे कव्हर करत आपण बीड जिल्ह्यात पोहोचलेलो आहोत. आणि बीड जिल्ह्यातल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कोण उमेदवार आहे, कशा पद्धतीची इथं लढत होते, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत आणि ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी करतायत. एकंदरीत या ठिकाणची काय परिस्थिती, आपल्या सोबत सोळंके साहेब सोबत आहे. साहेब, मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
काय परिस्थिती आहे साधारण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये? मोठी रंगत दिसतीये, कशा पद्धतीची तयारी सुरू आहे तुमची?
माजलगाव मतदारसंघामध्ये जनतेने 20 वर्ष आमदार म्हणून काम करण्यासाठी मला आशीर्वाद दिलेले आहेत आणि ही पाचव्यांदा मी विधानसभेत जाण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे. मी महायुतीचा उमेदवार आहे. मी राष्ट्रवादी फक्त काय अजितदादाचा उमेदवार नाही. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, इतर मित्रपक्ष, RPI हे सर्व पक्ष मिळून माझी उमेदवारी आहे. अनेक राजकीय संघटनांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि मी निश्चितपणानं जवळजवळ 33 उमेदवार माझ्या विरोधात आहेत. महाविकास आघाडीचा एक उमेदवार आहे, बाकी सगळे अपक्ष आहेत किंवा इतर पक्षाचे आहेत. वंचितचा इथं उमेदवार आहे.
साहेब, आपण बघितलं तुम्ही ज्येष्ठ म्हणजे राजकारणी आहात आणि राज्याच्या राजकारणात तुम्ही मंत्रीसुद्धा राहिलेला आहात. एकंदरीत ही जी परिस्थिती आपण बघतोय सध्या राज्यामध्ये, ज्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विभाजनानंतरची जी परिस्थिती, याच्यामुळे कुठेतरी एक मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या वाढली, बंडखोरांची संख्या वाढली आणि ही सगळी परिस्थिती एक अभूतपूर्व राज्यातली ही निवडणूक म्हणता येईल का?
ही अभूतपूर्व परिस्थितीमध्ये होते. त्याचं कारण आहे की आता महाराष्ट्रात आघाडी राजकीय विविध पक्षांची झालेली आहे, त्यामुळं साहजिकच आहे की इतर दोन पक्ष जे आहेत त्यांना संधी नाही, एकाला संधी आहे. त्यामुळं साहजिकच नाराजी त्याच्यामुळे वाढली. पण ही दोन्ही बाजूनी आहे, महाविकास आघाडीमध्ये पण नाराजी आहे आणि महायुतीमध्ये सुद्धा नाराजी, आणि त्यामुळं अशी अभूतपूर्व परिस्थिती झाली. मोठ्या संख्येनं अपक्ष उभा आहेत, आपापलं नशीब आजमावत आहेत. तिसरी आघाडी आहे, चौथी आघाडी आहे, किती आघाड्या आहेत तेही पत्ता नाही, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. साहेब, आपण जर बघितलं तर राज्यात अनेक ठिकाणी म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आता बीड जिल्ह्यात तुमच्या बहुतांश ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच परिस्थिती. मोहन जगताप जे आता भाजपमधून त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि तुमच्या विरोधात लढत आहेत. दुसरीकडे रमेश आडसकर जे अपक्ष आहेत, भाजपमधूनच ते बाहेर पडलेले आहेत. मग या ठिकाणी महायुती, आता तुम्ही म्हणताय राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजे महायुतीचा एक घटक आहे, मग महायुतीतले जे पूर्वीचे हे भाजपमधले नेते होते ते जर त्या तुमच्या विरोधात गेल्यामुळे कुठेतरी एक अडचण निर्माण होऊ शकते, एक ताकद भाजपची त्या ठिकाणी कमी होईल. तुमची ताकद आहे पण भाजपचा एक तुम्हाला सपोर्ट म्हणून तो कमी होईल का?
आता हे पहा, हे साहजिक आहे. हे दोघंही भाजपमध्ये काम करत होते. त्याच्यापैकी रमेश आडसकर साहेबांनी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मोहन जगतापाने अद्यापही प्रवेश केलेला नाही, परंतु ते उमेदवार आहेत आणि म्हणून ही परिस्थिती निश्चितपणाने वेगळी आहे. परंतु मला असं वाटतं की नेते मंडळी कुठेही गेले तरी कार्यकर्ते जागेवरती आहेत आणि निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाची सुद्धा या मतदारसंघामध्ये मोठी ताकद आहे. आजपर्यंतच्या लढाया भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अशा झालेल्या आहेत, परंतु आता ही परिस्थिती आलेली आहे की महायुती विरुद्ध महाआघाडी.
बरोबर, हो.
जसं महायुतीला फटका बसतोय तसं महाआघाडीला पण फटका आहे ना, निश्चितपणाने आहे.
आहे.
त्यामुळं निश्चितपणानं स्पर्धा वाढलेली आहे. परंतु मी 20 वर्ष प्रतिनिधित्व केलं म्हणजे काही जनता खुळी नाही मला चार चारदा आमदार करायला.
बरोबर, बरोबर.
मी काहीतरी काम केलं आहे, मी योग्य उमेदवार म्हणून माझी निवड झालेली आहे. रमेश आडसकरांना मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर नाकारलेलं आहे. त्यामुळं मला निवडणूक जिंकणार याच्याबद्दल माझ्या मनात 1% सुद्धा शंका नाही.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये आपण एक काय निर्णय घेतला होता, राजकीय संन्यास मी घेतोय आणि तुमच्या पुतण्यांना तुम्ही हे
मी राजकीय संन्यास घेतलेला नव्हता. मी माझी इच्छा व्यक्त केली होती की मला माझं वय वाढल्यामुळं मला आता निवडणुकीतून माघार घ्यायची आणि माझ्या पुतण्याचं नाव मी पुढं केलं होतं. परंतु सर्व मित्रपक्ष नेते मंडळी यांनी या निवडणुकीमध्ये मलाच उभा राहावं असे आग्रह केला, परिस्थितीमुळं तसा केला आणि मग मी तो निर्णय मला घ्यावा लागला. तरीसुद्धा आम्ही घरात बसून निर्णय घेतलेला आहे, आमच्यात काही फूट नाही कुठली.
बरोबर, म्हणजे घरातूनच तुम्ही डिसिजन घेतलाय, एकमत करून.
हा घरात बसून एकमत करून हा निर्णय झालेला आहे.
आणि तो <clears throat> मी त्याला माझा राजकीय वारसदार घोषित केलेला आहे. त्याच्यामध्ये मी काही बदल केलेला नाही. पुढच्या अनेक निवडणुकीमध्ये तो सहभागी असेल आणि मीही राजकारणातून निवृत्ती कधी घेईल असं मला वाटत नाही. मी निवडणुकीतून माघार घेऊ शकतो.
म्हणजे अजित पवारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला, तुम्हाला सांगितलं की पुन्हा एकदा तुम्ही उतरलं पाहिजे मैदानामध्ये. हा विश्वास जो आहे दादांचा तुमच्यावरचा, याच्या मागचं गमक काय?
नाही, दादांनी असं काही सांगितलं नाही की तुम्ही निवडणूक लढवा. दादांनी सांगितलं की तुमच्या घरात निर्णय घ्या. मला असं असं इतर नेत्यांनी सुचवलं आहे की प्रकाश सोळंकेलाच उमेदवारी द्या, तरीसुद्धा त्यांनी आमच्या घरावरच निर्णय टाकला होता आणि आम्ही घरात बसून तो एकमतानं निर्णय घेतला.
साहेब, या सगळ्या भागातलं जर आपण जर बघितलं परिस्थिती म्हणजे बीड असेल किंवा मराठवाडाच असेल आणि गेल्या काही काळात म्हणजे लोकसभेच्या नंतरची जी परिस्थिती होती, लोकसभेला जो फटका बसलेला होता महायुतीला, मराठा आरक्षणाचा खास करून विषय होता. आता संवेदनशील विषय आणि या सगळ्या गोष्टी असताना मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारे या ठिकाणी आहेत? तुमच्या संदर्भात पण काही गोष्टी मध्यंतरी झाल्या होत्या.
नाही, पहा, मराठा आरक्षणाचं आंदोलन जरांगे पाटलांनी सुरू केलं. मागचे 14-15 महिन्यापासून अतिशय तीव्र पद्धतीनं ते महाराष्ट्राचे एकमेव मराठा समाजाचे नेते बनलेले आहेत आणि किंवा समाजाने त्यांना परमेश्वराची जागा दिली असं म्हणलं तरी काही चुकीचं होणार नाही.
बरोबर.
परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी मला असं वाटतं की काही कोणाची बाजू घेतलेली नाही, उमेदवार उभे केलेले नाहीत, मुभा दिली त्यांनी की तुम्हाला योग्य वाटेल त्याला निवडा. त्याच्यामुळं लोकसभेसारखं परिस्थिती बिलकुल नाही, कुठल्याच गावात नाही. आणि या जसं लोकसभेमध्ये प्रभाव होता तसा प्रभाव पडणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे जे प्रकारचं नेरेटिव्ह सेट झालेलं होतं तसं लोकसभेला दिसणार नाही असं तुम्ही म्हणता, विधानसभेला दिसणार नाही.
नाही नाही, अनेक नरेटिव्ह सेट झाले होते. दलितांना सांगितलं गेलं की राज्यघटना बदलणार आहेत, मुस्लिमांना सांगितलं तुम्हाला देशाबाहेर घालवण्यासाठी कायदा आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त मुस्लिम लोकसंख्या भारतात आहे, तर एवढ्या मोठ्या लोकसंख्येला काही देशाच्या बाहेर घालवता येतं का? ते प्रॅक्टिकल आहे का? तिथं कोणता देश त्यांना स्वीकारणार? आणि मग अशा खोटे नरेटिव्ह आता या निवडणुकीत त्याचा काही प्रभाव राहील असं मला वाटत नाही.
साहेब, इतका मोठा लॉंग टर्म तुमचा इथलं मतदारसंघावरची पकड आहे, अनेक विकास कामं तुमच्या माध्यमातून झालेली असतील. कुठली कुठली जी समाधानकारक वाटतं की या मतदारसंघासाठी मी हे करू शकलो असं तुम्हाला वाटतं?
हे पहा, या मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर 78 ते 80 माझे वडील स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब इथं आमदार होते.
त्यांनी बीड जिल्ह्याचं नेतृत्व 18 वर्ष राजकारणात केलं. शेतकऱ्याला सिंचन वाढावं म्हणून माजलगाव, मांजरा हे दोन मोठे प्रकल्प, 15 ते 20 मध्यम प्रकल्प, 200च्या वर लघु प्रकल्प, हजारो लाखो एकर जमीन पाण्याखाली आणण्याचं काम त्यांच्या काळात झालं. नंतर वीज गावागावापर्यंत त्यांनी पोचवली. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी कॉलेज काढले 50 वर्षापूर्वी. शिक्षणाची द्वारं बहुजन समाजासाठी खुली केली. गोरगरिबांची मुलं मुली कॉलेजचं शिक्षण <clears throat> तालुक्याच्या ठिकाणी घेऊ लागली. त्यांच्या काळातच दळणवळणाचे अनेक रस्ते ते बांधकाम मंत्री असताना या जिल्ह्यात त्यांनी केले. या जिल्ह्यातला बीडचा दुधाचा प्रकल्प त्यांच्या काळात झाला. आंबेजोगाईचं ग्रामीण मेडिकल कॉलेज त्यांच्या काळात झालं. परभणीचं कृषी विद्यापीठ, म्हणजे मराठवाड्याचा आणि बीड जिल्ह्याचा विकासाचा पाया त्यांनी रचला. परंतु 80मध्ये दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. असं खोटं नरेटिव्ह तयार करून हा प्रकल्प बांधण्याला ज्यांचं गावं धरणामध्ये बुडणार होते त्या 29 गावांनी तीव्र विरोध केला. त्या ठिकाणी एक माणिकशाह दर्गा म्हणून होता, ते मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आमच्या धर्मामध्ये असं काही दर्गा हलवता येत नाही, त्याच्यामुळं त्यांचा विरोध झाला आणि अल्पशा मतांनी त्यांनी त्यांचा पराभव झाला. परंतु या मतदारसंघाचं प्रचंड असं नुकसान झालं, कारण साहेब जर 80मध्ये निवडून आले असते तर कदाचित महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं असतं. त्या संधीला हा मतदारसंघ मुकला. त्याच्यानंतर अनेक 4 आमदार आम्ही पाहिले 5-5 वर्षाचे, परत कोणालाही संधी दिली नाही. त्यांच्या काळात काही विकासाची कामं झाली नाहीत. मला 1999ला पहिल्यांदा आमदार मी झालो. 2014पर्यंत कंटिन्युअस मी आमदार होतो 15 वर्ष. आणि मग मी साहेबांचा ज्याप्रमाणे विकास केला तसा सिंचनाच्या बाबतीत गोदावरी नदीवर बॅरेजेस बांधले, सिंदफणा नदीवर बॅरेज बांधले, वडवणी तालुक्याच्या दृष्टीने अपर कुंडलिकेचा प्रकल्प केला. असे छोटे मोठे अनेक सिंचनाचे कामं मी केले आणि त्याच्यामुळं हजारो एकर जमीन पाण्याखाली आणली. वीज मुबलक मिळावी शेतकऱ्यांना म्हणून 20 ठिकाणी 33 kVचे सबस्टेशन केले. या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा नव्हती. मी पाहिला आहे की 27 एकरच्या कॅम्पसवर इंग्रजी माध्यमाची शाळा मी जाणीवपूर्वक, आज या मतदारसंघामध्ये 30पेक्षा जास्त इंग्रजीच्या माध्यमाची शाळा आहे. आणि या ठिकाणी मुलींसाठी मी नर्सिंग कॉलेज सुरू केलं. आज 500 मुली त्या ठिकाणी नर्सिंग प्रशिक्षणात घेत आहेत. फिजिओथेरपीचं कॉलेज केलं. माझ्या वडिलांनी सुरू केलेल्या स्वर्गीय सुंदरराव सोळंके महाविद्यालय आज 7,500 विद्यार्थी आहेत. धारूरच्या कॉलेजमध्ये 4,500 विद्यार्थी आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं इथं मूलभूत विकासाचं जे काम आहे, परिवर्तनाचं काम आहे, सामाजिक परिवर्तन असेल, आर्थिक परिवर्तन असेल, ती कामं आमच्या कुटुंबाने केलेली आहेत.
म्हणजे
आणि बाकीचे जे आमदार आहेत त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही म्हणून त्यांना बदललं. मला 20 वर्ष संधी दिली, त्याचाच अर्थ असा आहे की लोकांनी हा विकास मान्य केलेला आहे म्हणून मला संधी दिलेली.
म्हणजे या मतदारसंघामध्ये किंवा या सगळ्या भागामध्ये जो जातीचा आपण तेढ म्हणतोय की ज्या पद्धतीने जातीच्या वर आधारात मतदान होईल किंवा तसं एक परसेप्शन क्रिएट केलं जाते, तसं तुम्हाला वाटत नाही? विकासाच्या मुद्द्यावरच लोक मतदान करतील.
दुर्दैवाने लोकसभेमध्ये जातीवादाचा वापर केला गेला. पंकजाताईसारख्या सक्षम उमेदवाराला पराभवाला सामना द्यावा लागला. परंतु आता लोकांना जाणीव व्हायला लागली की आपण ती चूक केली. कदाचित केंद्राचं मंत्रिपद आम्हाला मिळालं असतं. हा मागासलेला जिल्हा आहे. अनेक प्रश्न केंद्राच्या मदतीनं, केंद्राच्या आर्थिक नियोजनाने या ठिकाणी करता आले असते. ती त्या संधीला हा जिल्हा मुकला आणि आता ती हळूहळू व्यक्त केली जाते.
मोकळा आहे. मग या विधानसभेला हा जिल्हा हे सगळं भरून काढेल महायुतीच्या पदरात. काय तुम्ही एकंदर काय तुम्ही फक्त माझा
महायुती सरकारने 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली मागच्या बजेटमध्ये ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाला उपयोगी पडणाऱ्या घोषणा आहेत. अनेक वर्ष आम्ही वीज बिल माफ करावं म्हणून मागणी करत होतो, ती पहिल्यांदा मान्य झाले. 14,500 कोटी रुपयाची थकबाकी सरकारने भरली. आता पुढचं वीज बिल माफ होणार आहे अशी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा दिला, लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले. आज माझ्या मतदारसंघात 82,000 महिलांना 5 हप्ते मिळाले, त्यांच्या खात्यात वर्ग झालेत. मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केलं.
शेतकरी, युवा सगळे.
त्यानंतर महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत आहेत. STचं हाफ तिकीट आहे. युवकांना प्रशिक्षणाची योजना आहे, प्रशिक्षण घ्या आणि सरकारतर्फे त्यांना महिन्याला काही ठराविक रक्कम दिली जाते. अशा अनंत योजना मला सांगता येतील की ज्याच्या माध्यमातून समाजातील सर्व वर्गांना दिलासा देण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. आणि त्यामुळं निश्चितपणानं मला खात्री आहे, विश्वास आहे की महायुतीची सत्ता महाराष्ट्रात येणार. आघाडी 2.5 वर्ष त्यांची सत्ता महाराष्ट्राने अनुभवलेली आहे.
2.5 वर्षात दोनदा मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री लोकांनी पाहिलेला आहे. ऑनलाईन बैठकीच्या माध्यमातून कारभार करणारा मुख्यमंत्री जनतेने पाहिलेला आहे. आमदारांना न भेटणारा मुख्यमंत्री. आज हे चित्र पालटले महाराष्ट्रातलं. हे तिन्ही नेते दिवसातले 18-18 तास सर्वसामान्य माणसाला भेटून त्यांचे दुःख समजून घेतात, त्याच्यावर उपाययोजना करतात. maharashtra आज देशातलं प्रगतीच्या बाबतीत एक क्रमांकचं राज्य आहे. इथलं GST collection देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. या ठिकाणी 5 लाख कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक आलेली आहे. समृद्धी महामार्ग, मेट्रो, अटल सेतू, समुद्राखालून भुयाराचे मार्ग, म्हणजे एक अद्भुत अशी प्रगती. एक आंतरराष्ट्रीय शहर मुंबई व्हावं, देशाची राजधानी असलेलं मुंबई आज आशिया खंडाची राजधानी व्हावी, उद्या जगाची राजधानी आर्थिक व्हावी, या हेतूनं केंद्रामध्ये मोदी साहेब काम करतायत, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन काम करते. त्यामुळं निश्चितपणानं लोक या योजनेचा, केलेल्या विकासाचा त्यांच्यावरती परिणाम नक्की होणार आहेत, कारण इथला नागरिक अतिशय सुजाण आहे आणि निश्चितपणानं महायुतीची सत्ता या महाराष्ट्रात येणार, चांगल्या मताधिक्यानं येणार, चांगलं बहुमत यांना मिळणार आणि पुढची 5 वर्ष अशीच प्रगतीची आणि नवीन भरारी घेण्याची जाईल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
सोळंके साहेब, या तुमच्या व्यस्त कार्यक्रमातून आम्हाला वेळ दिला, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.